नमस्कार मित्र हो, स्वराज्य शिलेदारातला हा आपला पुढचा भाग. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिवाजी महाराजांनी जो पुरंदरचा तह केला त्या तहाचे तेवीस किल्ले ठरले होते, त्याचबरोबर चार लाखांचा प्रदेश ठरला होता तो जयसिंगाला दिला. मुघलांच्या ताब्यात आपली संपूर्ण संपत्ती देऊन औरंगजेबाचं जे पत्र आलंय त्या पत्रानुसार आग्रा भेटीचा सगळा प्लॅन ठरला. शिवाजी महाराज भेटीला गेले, तिथून परत आले. आता सगळा इतिहास जयपूर रेकॉर्डमध्ये सापडतो. शिवाजी महाराज राजगडावरून निघाले, त्यानंतर त्यांना प्रवासात कोण कोण भेटलं, त्यानंतर त्यांनी सोबत किती लोक नेली होती, तिथं गेल्यानंतर महाराजांवरती कोणता प्रसंग बेतला आणि महाराज कोणत्या प्रसंगातून स्वराज्यात परत आले, याचा संपूर्ण माहिती ह्या जयपूर रेकॉर्डमध्ये सापडते. आता हे जयपूर रेकॉर्ड नक्की काय आहे ते बघूया आणि त्यानंतर आपण समजून घेऊया की शिवाजी महाराजांचा हा जो आग्रा भेटीचा इतिहास आहे तो कसा आहे. तर जयपूर रेकॉर्ड म्हणजे जो जयसिंग आहे त्याचा थोरला मुलगा म्हणजे रामसिंग, तो त्यावेळेस बादशाच्या दरबारात कामाला होता, म्हणजे अडीच हजारी मनसबदारी त्याच्याकडे होती. आणि तो काय करायचा, त्याला एक सवय होती की जे काय दिवसभर दरबारात घडलंय ते येऊन जसं आहे तसं तो आपल्या कारकुनाला सांगायचा. त्या कारकुनाचं नाव होतं परखलदास. हा परखलदास काय करायचा, जे काय रामसिंग सांगतोय ते संपूर्ण एकदा कागदावर लिहून काढायचा आणि ते कागद तो टपालाद्वारे अंबरला पाठवायचा. आता अंबरला ह्यासाठी पाठवायचं की ज्यावेळेस जयसिंग दक्कनच्या मोहिमेवरून परत येईल त्यावेळेस जे काय दरबारात घडलंय ते त्यांना माहीत असावं किंवा समजावं म्हणून तो काय करायचा, ते कागदपत्राद्वारे अंबरला पाठवायचा. तर ते आत्ता म्हणजे एकोणीसशे एकोणचाळीस पर्यंत ती जसं रेकॉर्ड आहे तसंच आत्तापर्यंत पडलं होतं. म्हणजे ती तिकडून पत्र जात होती, ती तिथं पडत होती. आत्तापर्यंत ह्या इतिहासात कधीही कोणता बदल करण्यात आला नाही किंवा ह्या पत्रात कोणतेही खाडाखोड करण्यात आले नाही. जे जयपूर रेकॉर्ड आहे ते शिवाजी महाराजांच्या कार्यकाळातलं सगळ्यात महत्त्वाचं रेकॉर्ड समजलं जातं. म्हणजे महाराजांचा जो आग्रा भेटीचा प्रसंग आहे तो इतर म्हणजे जी सभासदाची बखर असेल, त्याबरोबर पारनीसांनी लिहिलेलं इतिहास असेल, ह्यामध्ये फारसा सापडत नाही, पण जो संपूर्ण इतिहास आहे तो जयपूर रेकॉर्डमध्ये जसा आहे तसा सापडतो. त्याचबरोबर दिलखुशा नावाचं एक तारीख आहे दिलखुशा एक पुस्तक आहे, ह्या पुस्तकातही शिवाजी महाराजांच्या जे राजगडापासून जो आग्रापर्यंतचा भेटीचा प्रसंग आहे तो संपूर्ण सांगितलाय. तर आपण समजून घेऊया शिवाजी महाराज आग्रा भेटीला जाण्यापूर्वी काय घडलं. तर तुम्हाला हे तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की शिवाजी महाराजांना आग्रा भेटीला जाण्यापूर्वी कसं पुरंदरचा तह करावा लागला, त्याचबरोबर जो काही प्रसंग घडला, महाराजांना कसं कटकारस्थान करून जयसिंगाने अडकवलं आणि शेवटी औरंगजेबाचं पत्र आलं की तो जो दख्खनचा शिव आहे त्याला माझ्या भेटीसाठी पाठव. आणि शेवटी काय तर जयसिंगाने शिवाजी महाराजांची मनधरणी केली आग्रा भेटीसाठी. इथपर्यंतचा संपूर्ण इतिहास आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलाय. आणि तर तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर इथं वरती आय बटनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे. ते तीन एपिसोड आहेत माझ्या खाली, इथं त्याचे पोस्टरही दिलेत बघा. तर असे तीन एपिसोड आहेत, त्या तीन एपिसोडमध्ये मी पुरंदरचा संपूर्ण इतिहास सांगितलाय. त्याचबरोबर शिवाजी महाराजांना बहिर्जी नायकांनी जी आग्रा भेटीत मदत केली त्याचाही संपूर्ण इतिहास सांगणारा एक मी एक व्हिडिओ बनवलाय. तो व्हिडिओ इथं आय बटनमध्ये मी वरती दिलाय, तोही व्हिडिओ नक्की बघा बहिर्जी नायकांबद्दलचा, जो बहिर्जी नायकांनी महाराजांना आग्रा भेटीत काय काय मदत केली त्याची सगळी माहिती मी त्यामध्ये दिली आहे. तर आता समजून घेऊया की शिवाजी महाराज आग्रा भेटीला जाताना ते कधी निघाले, त्यानंतरचा सगळा इतिहास आपण आता या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. औरंगजेबाच्या पत्रानुसार जयसिंगाने काय केलं, शिवाजी महाराजांना आग्रा भेटीसाठी जायला सांगितलं. पण औरंगजेबानं अजून एक गोष्ट केली होती, त्याने आपल्या दख्खनच्या खजिन्यातील खजिनदाराला सांगितलं होतं की शिवाजी महाराजांना प्रवास खर्च म्हणून एक लाख रुपये दे. म्हणजे शिवाजी महाराजांना पदर खर्चाने जायचीही गरज नव्हती, औरंगजेब त्याची तरतूद आधीच करून ठेवली होती. जयसिंगाने शिवाजी महाराजांना जाताना कोणता अडचण येऊ नये म्हणून आपल्या सैन्यातील एका कारकुनाला, गाजीबेग त्याचं नाव आहे, तर त्या कारकुनाला शिवाजी महाराजांसोबत दिलं होतं की महाराजांना जाताना प्रवासात कुठं अडचण येऊ नये म्हणून. असा सगळा लवाजमा घेऊन शिवाजी महाराज आग्रा भेटीसाठी निघाले. आता शिवाजी महाराज राजगडापासून आग्र्याला पोहोचले. ह्यामधला जो प्रवास मार्ग आहे तो इथे मी मागं दिलाय, तो नीट बघा. तर या मार्गे शिवाजी महाराजांनी काय केलं, औरंगाबाद, बुऱ्हाणपूर आहे, त्यानंतर वरचा जो मार्ग आहे त्यानंतर डायरेक्ट शिवाजी महाराज आग्र्याला पोहोचले. तर हा जो मार्ग आहे तो जवळजवळ दोन अडीच महिन्याचा होता. शिवाजी महाराज प्रवासात असताना शिवाजी महाराजांना पाच एप्रिलला एक औरंगजेबाचं पत्र आलं. येतोय का नाही कन्फर्म नव्हतं ना, औरंगजेब कोणावर विश्वास ठेवत नव्हता. तो कन्फर्म करण्यासाठी औरंगजेबाने अजून एक पत्र शिवाजी महाराजांना पाठवलं की शिवाजी महाराज तुम्ही या आमच्याकडं, आम्ही तुम्हाला मान मरातब देऊ, मानाचा पोशाख देऊ आणि आपली भेट झाल्यानंतर तुम्हाला मी सुरक्षितरित्या परत दख्खनीत जायची ही मुभा देतो. तसा औरंगजेबाचा स्वभाव सगळ्यांना माहीत होता. स्वतःच्या बापाला, स्वतःच्या भावाला न सोडलेला औरंगजेब त्यांच्याच मुलकाची मुलुकमारी करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना कसा सोडेल तो? हे सगळं शिवाजी महाराजांच्या लक्षात येत होतं, पण भेट गरजेची होती, जाणं गरजेचं होतं. तिथे गेल्यानंतर सुटायचं कसं हा नंतरचा प्रश्न आहे, पण औरंगजेबाला भेटणं गरजेचं होतं म्हणून शिवाजी महाराज त्याच्या भेटीसाठी तर निघाले होते. निघाल्यानंतर त्यांना एका महिन्याने हे पत्र आलं होतं आणि ह्याच दिलखुशामध्ये रेकॉर्ड आढळतं. आता हे तारीख दिलखुशाबद्दल मी तुम्हाला सांगतो. तारीख दिलखुशा एका सर्वसामान्य माणसानं लिहिलेलं, म्हणजे तत्कालीन परिस्थितीत मुघलांच्या सैन्यात काम करणाऱ्या भीमसेन सक्सेना नावाचा एक व्यक्ती होता. याला एक छंद होता की तो काय करायचा, इतिहास लिहून ठेवायचा आणि त्याच्या ह्या तारीख दिलखुशामध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतरचाही बराच उल्लेख, बराच इतिहास त्यानं आपल्या ह्या पुस्तकात लिहून ठेवलाय. तर याच दिलखुशाचा आधार घेऊन कित्येक इतिहास पुरावे आज सादर केले जातात. तर शिवाजी महाराजांना त्यावेळेस पाच मार्चला जे पत्र आलं त्या पत्राचा मी इथं वरती स्क्रीनशॉट दिलाय बघा. तर औरंगजेबानं शिवाजी महाराजांना अशा प्रकारे सांगितलं की तू काही कर, मला भेटायला ये. म्हणजे शिवाजी महाराजांना तो काय करत होता, एक तर्फे फुस लावत होता की मी तुम्हाला काही करणार नाही, तुम्ही या भेटा, आपण भेटू, त्यानंतर जे काय आपलं डिस्कशन आहे ते करू, त्यानंतर महाराज तुम्ही परत जावा. आपण शिवाजी महाराजांना माहीत होता की हो किती बेरके आहे, किती बाराचा आहे, सगळ्यांना माहीत होतं. आपल्या बापाला भावाला न सोडलेल्या औरंगजेबाला शिवाजी महाराज भेटायला चाललेत. महाराज काय असेच चालले असतील का, किंवा महाराजांना त्याचं काय पास्ट माहीतच नसेल का? सगळ्या गोष्टी माहीत होत्या, तरीही तो भेटायला चालला होता का? तर ती एक तत्कालीन राजकीय परिस्थिती अशी तयार झाली होती की त्यावेळेस औरंगजेबाला भेटणं हे गरजेचंच झालं होतं.
शिवाजी महाराज पुढं औरंगाबादला पोचले. औरंगाबादला पोचल्यानंतर तिथली जी लोकं आहेत, शिवाजी महाराज त्या भागात पहिल्यांदाच गेलेले नाही. महाराजांबरोबर काय काय होतं याचा सगळा वृत्तांत जयपूर रेकॉर्डमध्ये आढळतो. आता बरेच जण प्रश्न विचारतात की शिवाजी महाराज जाताना काय काय घेऊन गेले होते, म्हणजे एकटे दुकटे गेले होते का चार चौघं फक्त घोड्यावरती निघून गेले होते? तर नाही, शिवाजी महाराज अगदी राजा आहे आणि राजाच्या आवेशातच शिवाजी महाराज दिमाखात आग्र्याला गेले होते. तर गेले कसे होते तर याचं संपूर्ण वर्णन जयपूर रेकॉर्डमध्ये होतं. यामध्ये असं स्पष्ट लिहिलंय की शिवाजी महाराज जाताना काही एकटे दुकटे गेले नाही, तर शिवाजी महाराज जाताना आपल्या सोबत शंभर शिलेदार. आता शिलेदाराचा अर्थ काय आहे हे समजून घ्या. शिलेदार म्हणजे ज्याचे स्वतःचे घोडे आणि स्वतःचं जे काय अस्त्रशस्त्र आहेत, जो काय करतो पगारावरती एखाद्या सरदारा किंवा राजाच्या हाताखाली राहतो तो, म्हणजे असे शंभर शिलेदार शिवाजी महाराज घेऊन गेले होते. त्यानंतर दीडशे पागा, असं इथं बघा मी वरती त्याचं त्याचं वर्णनही दिलंय. तर दीडशे पागा असलेले, म्हणजे पागा म्हणजे काय, जे शिवाजी महाराजांचे घोडे किंवा अस्त्रशस्त्र ते पगारावर राहतात, त्यांना अस्त्रशस्त्र हे राजाकडून किंवा त्या सरदाराकडून दिले जातात. असे दीडशे पागा आणि लहान मोठे असे मिळून दोन अडीचशेच्या आसपास लोक शिवाजी महाराजांसोबत आग्र्याला गेले होते. तर हा सगळा लवाजमा घेऊन शिवाजी महाराज ज्यावेळेस औरंगाबादमध्ये पोहोचले त्यावेळेस औरंगाबादचा सुभेदार साफी खान, हा साफी खान पक्का, म्हणजे आता मला तो शब्दही वापरताय, पक्का नालायक माणूस, की याला काय की स्वतःचा एक गर्व, यांना काय कोणास ठाऊक, दुसऱ्याच्या हाताखाली नोकरीला होते, पण यांना एक वाटत होतं की मी औरंगजेबाच्या हाताखाली आहे म्हणजे मी काय जग जेत आहे का, असं यांच्यात एक गुरूर होता. आणि ह्या गुरुरासाठीच शिवाजी महाराजांना तो भेटायलाही गेला नाही. त्यानं काय केलं, आपल्या पुतण्याला पाठवलं शिवाजी महाराजांना भेटायला. शिवाजी महाराजांनी आपला काय केला होता, औरंगजेबापासून थोडंच बाहेरच्या बाजूला आपला डेरा टाकला होता. म्हणजे ही सगळी लोकं थांबायची तर तो येथे पूर्ण बसतानाच बसायची, ती एक वस्ती बसल्यागतच बसायची. शिवाजी महाराजांनी काय केलं होतं, औरंगाबादच्या थोडं बाहेरच्या बाजूला आपलं बस्तान बसवलं होतं. शिवाजी महाराजांच्या हे लक्षात आलं की साफेखान स्वतः भेटायला आला नाही, त्यानं काय केलंय, त्याच्या पुतण्याला भेटायला पाठवलं. एकतर्फे बघायला गेलं तर शिवाजी महाराजांचा हा अपमानच आहे, कारण महाराज म्हणजे काय आहे त्याच तुम्हाला माहित आहे आणि त्यांच्या लेवलचाच माणूस त्यांना भेटायला गेला पाहिजे. तसं या साफेखानची काय महाराजांबरोबर लेवल नव्हती, पण औरंगजेबानं त्या साफेखानला सांगून ठेवलं होतं ना की महाराजांचा आदरातिथ्य कर, त्यांचं स्वागत चांगल्या प्रकारे कर. पण त्या साफेखानना तसं केलं नाही. त्यानं काय केलं, आपल्या पुतण्याला पाठवलं. कारण साफेखान काय करत होता, शिवाजी महाराजांना एक जमीनदार समजत होता, तो अगदी किरकोळ समजत होता शिवाजी महाराजांना. पण शिवाजी महाराज हे आपले पक्के काय म्हणतात की तसं शिवाजी महाराजांनी पुतण्याला आलेला विचारलं, कोण रे तो आणि तो साफेखान कोण आहे, त्याची काय लायकी आहे, तो मुघलांच्या हाताखालचा कामगार आहे ना, तर त्याला सांग दख्खनचा राजा इथं आलाय म्हणून. ह्याचा स्पष्ट उल्लेख दिलखुशामध्ये आढळतो बरं का. हे काय मी माझ्या मनाचं सांगत नाही, अशा शब्दात शिवाजी महाराजांनी त्या पुतण्याला खडसावलंय आणि खडसावल्यानंतर दुसऱ्या दिवशी साफेखान परत महाराजांकडे गेलाय आणि महाराजांना आदरातिथ्यानं परत औरंगाबादमध्ये घेऊन आला. औरंगाबादमध्ये महाराजांचा हे संपूर्ण लवाजमा गेल्यानंतर तिकडचे आसपासची लोक हे सगळ्यांना बघून अगदी आश्चर्यचकित, अगदी उत्सुक होती महाराजांना बघायला, कारण महाराजांबद्दलच्या बऱ्याच कथा अनेक अफवाही त्यांनी ऐकून होते की शिवाजी महाराज काय करतात, जादूटोणा करतात, इथून गायब होतात तिथून. म्हणजे ज्यावेळेस शाहिस्तेखानाची बोटं तोडली होती त्यावेळेस त्याच्या महालात घुसून शिवाजी महाराजांनी त्याची बोटं तोडली होती आणि तिथून गायब झाला. अशा प्रकारच्या बऱ्याच अफवा, बऱ्याच गोष्टी लोकांच्या कानावरती पडल्या होत्या. हा शिवाजी कोण आहे हे बघण्यासाठी लोक अतिशय उत्सुक होती आणि त्याला बघण्यासाठी हे औरंगाबादमध्ये दोन्ही बाजून दुतर्फा गर्दी झाली आणि अशा लवाजमा शिवाजी महाराज जाऊन साफेखानला भेटले. साफेखानला त्याची लायकी कळली की बाबा आपण ज्याला किरकोळ जमीनदार समजतोय तो म्हणजे असा तसा नाही. शेवटी औरंगाबादमधनं जाताना शिवाजी महाराजांना अन्नधान्य त्याचबरोबर बऱ्याच भेटवस्तू देऊन साफेखाननं काय केलं, शिवाजी महाराजांना पुढच्या मार्गासाठी मार्गस्थ केलं.